अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे एम डी ड्रग्ज मेफेड्रॉन तयार करणाऱ्या विटा येथील रामकृष्ण हरी माऊली इंडस्ट्रीज या कारखान्यावर छापा टाकून एकोणतीस पूर्णांक त्र्याहत्तर कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत ड्रग्ज निर्मितीचे उपकरणे आणि तयार झालेली मोठ्या प्रमाणावर ड्रग्ज जप्त करण्यात आले. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला गुप्त माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. या छाप्यात रहुदीप धानजी बोरीचा, सुलेमान जोहर शेख, बलराज उमर कातारी यांना अटक करण्यात आली. त्यांच्या चौकशीतून आणखी माहिती मिळण्याची शक्यता वर्तवली जाते.
काल विटा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गो मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार
एक मिनिट. आरोपी बाईट हा शॉर्ट. येस,
करायचं सुरू.
हा सर.
काल मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार विटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विटा एम I D C परिसरात काही संशयास्पद हालचाली असल्याचं आम्हाला माहिती पडलं. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं त्या ठिकाणी सापळा रचला आणि त्या सापळ्यामध्ये आम्हाला एक हुंदाई व्हाईट कलरची गाडी त्या कारखान्यातून बाहेर पडताना दिसली. त्या गाडीचा पाठलाग करून जेव्हा आम्ही त्या गाडीतील व्यक्तींना त्यांच्याकडे असलेल्या मालाबाबतची खात्री केली तर त्यामध्ये एम डी सदृश्य पदार्थ आम्हाला व्हाईट पावडर सापडली. त्या ठिकाणी मी तात्काळ रासायनिक विश्लेषकांना पाचारण करून त्याबाबतची खात्री केली असता ते एम डी असल्याचं आम्हाला समजलं. त्यानुसार आम्ही पुढील पंचनामा केला आणि हे एम डी ज्या पद ठिकाणी बनण्यात तयार करण्यात येत आहे त्या बंद पडलेल्या युनिटवरही आम्ही छापा टाकला आणि त्या ठिकाणी हे एम डी पदार्थ बनवण्याकामी जे रॉ मटेरियल आहे ते रॉ मटेरियल मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आढळून आलं. त्याचबरोबर जे डिस्टिलेशन असेंब्ली आहे ज्या मशीनद्वारे जे यंत्रसाम सामुग्रीद्वारे हे एम डी ड्रग बनवण्यात येतं ते सर्व आम्ही जप्त केलेलं आहे. आत्तापर्यंत यामध्ये आम्हाला तीन आरोपींचा सहभाग दिसून आलेला आहे. याच्यात आणखीन पुढं काही धागेदोरे असतील त्याकरिता वेगवेगळे पथकं तयार करून आम्ही ती रवाना केलेली आहेत आणि लवकरच त्यामध्ये आणखीनही आरोपी निष्पन्न होतील. या झालेल्या कारवाईमध्ये एकूण साडे चौदा किलो तयार एम डी ड्रग्ज, त्याचबरोबर त्याला लागणारं जे रॉ मटेरियल आहे आणि बाकीची यंत्रसामुग्री आहे हे सर्व जप्त करण्यात आली, ज्याची किंमत साधारणतः साडे एकोणतीस कोटीपर्यंत आहे. तर मला विश्वास आहे की याच्यामध्ये आणखीनही बरेच धागेदोऱ्या पोलिसांना मिळतील आणि याची पूर्ण पाळेमुळे आम्ही खणून काढण्यामध्ये यशस्वी राहू. या ठिकाणी जे माझ्या पथकाने कामगिरी केली आहे त्या सर्व अधिकाऱ्यांचं, अंमलदारांचं मी या ठिकाणी कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि याच पद्धतीने आम्ही पुढं काम हे चालू ठेवणार आहोत आणि याच्या शेवटपर्यंत आम्ही जाणार आहोत. धन्यवाद.
जिल्ह्यातली ही तिसरी कारवाई या ठिकाणी अशा ड्रग्जचे पहिल्यांदा कवठेमहांकाळमध्ये कारवाई, त्यानंतर मध्ये कुपवाडला कारवाई.
कुपवाडला झाली. काय आंतरराष्ट्रीय टोळी आहे का?
तर यामध्ये यामध्ये आता थोडंफार प्रमाणात हे पण दिसून येते की जे एम I D C परिसरामध्ये बंद पडलेले कारखाने आहेत किंवा जे आजारी कारखाने आहेत तसा त्या ठिकाणी वापर करण्यात येत आहे.
तेव्हा छुप्या पद्धतीने ही ग्रामीण भागामध्ये हे सर्व रॉ मटेरियल आणून कोणाच्या नजरेला पडणार नाही या हिशोबाने ही त्याचं निर्मिती करण्यात येत आहे. तर आम्ही सर्व ग्रामीण भागातील पोलीस पाटील असतील, आमचे गुप्त गुप्त बातमीदार असतील, आमचे सर्व पोलीस स्टेशनचा स्टाफ असेल, यांनाही सूचना दिलेल्या आहेत. असं कुठेही संशयास्पद हालचाली दिसत आहेत, काही व्यक्ती आपल्याकडे दिसून येत आहेत, तर तात्काळ माहिती घ्यावी आणि त्याच्यामध्ये जर काय असेल तर आम्ही कारवाई करत आहोत.
हा किती दिवसापासून सुरू असावा असा अंदाज आहे?
हे आता जी तपासामध्ये माहिती पुढे येत आहे, हे नुकतंच त्या ठिकाणी ते युनिट बंद पडलेलं भाडे तत्वावर घेण्यात आलेलं होतं. तर त्या साधारणतः एक महिन्यापासून ते त्या ठिकाणी भाड्याने घेण्यात आलं होतं. पूर्ण त्यांना सेटअप त्या ठिकाणी लावण्यामध्ये किती वेळ गेलेला आहे, किती त्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग झालेलं आहे, हे सर्व तपासामध्ये निष्पन्न होईल.
Yes, thank you.
Thank you.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.